पोरगा होता एक.
हा काय?
आणि त्याने याला गाय दिली आणि दोन्ही हातांनी मी मारून बसला.
Good morning guys, welcome to my new blog. आज वातावरण खूप म्हणजे ढगाळसारखं झालेलं दिसतंय वरती आणि गारवा पण वाटतोय थोडासा. मला वाटतं दुपारनंतर खूप पडणार. हां, ओमी कुठे जायचं आहे? तयारी केली आज आमची ओमची, आमची तयारी झाली आहे. आता मला जायचं आहे वाटतं, मंदिरात जायचं आहे ना? हां, चला मग.
उलटी वयाची.
जेवायला
पोळी भाजी.
हां, कसली भाजी?
तुरीच्या डाळींची.
तू मला चहा दिली नाही अजून. आज लय वेळ झाला चहाला.
मग हुशार झालं समुद्र.
पप्पा, तेजस आणि राज साई मैदान ठोका.
हां. हां. का?
ते दोघी बोलते होते, ते आहे ना संडासला, त्याच्या मनात बॉल नाही होता आणि बोललो होता, तू मेरे को मार के दिखा.
हा. हां, मग ते कधी येतील आता?
हा. आता ही बॅट बॉल खेळायची ना, मग ठोका.
बरं बरं, चालेल.
झूट झूट कोण बोलला होता?
झूट कोण बोललो होतं जायसोबत?
तो मेदान.
काय म्हणला?
याच्यातच आहे, याच्यातच आहे संडासच्या मध्ये.
मग संडासच्या गड्ड्यामध्ये उतरायला जायच्या मैदानने.
कुठं ठेवून माहितीये?
कुठे?
कुठं?
सांग ना.
कुठं? डायरेक्ट आसमानमध्ये फेकत.
शाळेत जायच्या टायमाला अभ्यास सुचतो आम्हाला. खरं हो मा, काल का नाही केला मग अभ्यास?
तिने घेतलं काल अवघड.
आज सुट्टी आहे. आज स्कूल आहे का?
मग
उद्या.
उद्या पण आहे. उद्या सुट्टी असेल ना?
उद्या सुट्टी.
आजचा कोणता वार आहे?
आज मंगळवार.
मंगळ.
मग सुट्टी आहे.
नाही, बुधवारच्या दिवशी सुट्टी आहे.
बुधवारी सुट्टी.
हा.
हा, शिवरात्रीची सुट्टी ना. उपवास धरशील ना तू? तुला उपवास धरता येतो का? मग काय खाशील उद्या तू? आमचा सगळ्यांचा उपवास राहील. हा, नाही करणार? उपवास धरा लागतो मा. हा, माझ्याकडे काहीतरी बघ. साईला का मारायचंय तुला?
गेलं माहिती?
हा.
ते जे सारी मेलांशी पुच्छी आहे.
हा.
आणि सयाने राजपुच्छी आहे.
हा.
आणि माझे चीज घेतात.
हा.
आणि त्यांनी आणलेलं ते खाता. मला खाणं होतं मग मी नाही खात होतो.
हो का? बर.
कशा माहिती?
कसं?
मोठा पोरगा होता एक.
हा, काय?
आणि त्याने मला गाय दिली आणि दोन्ही हातांनी मी मारून बसला.
का?
गाय दिली तर मी मारून बसला ना.
कोणाला, त्या पोराला?
हा, दोघी गाण्यांनी. हा.
काय म्हणली मॅडम आज तुला?
काय म्हणले माहिती? मला म्हणजे घेऊन जाशील तुम्हाला.
हो.
उद्या सुट्टी, उद्या रात्री जाऊ. आज रात्री. ओपा ओपा.
हम्म.
आज मला
बोल. हा.
मेल्यात जायचं आपल्याला. मेल्यात जायचं. खूप मेल्यात.
काय सपासतोय तू बाबाचं ते? बाबा मारताय का? मेल्यातून काय घ्यायचं तुला आज?
मी काय करेन माहिती?
हा.
मी जाईन मेल्यात पहिले.
हा.
मग त्याच्यानंतर मी अँटी काढल्यावर ना पहिले मी जायचंय.
हा.
आणि मी रबर आणि शार्पनर, पेन्सिल घेऊन.
मेल्यामध्ये शार्पनर पेन्सिल भेटते का?
हा.
कुठं बघितले तू?
मी बघितलं.
पण कोण घेऊन दिलं तुला शार्पनर पेन्सिल मेल्यात?
तुम्ही.
एवढा मस्ती का करतो रोमा तू?
तुम्ही आणि मी.
कोणा कोणाला घेऊन जायचं मेल्यात?
साई, राज.
आणि मम्मीला नाही का रे?
मम्मीला.
तू कपडे चेंज करायचे नाही शाळेचे?
केव्हा जायचं?
रात्री.
किती वाजता? किती वाजता बाबा?
आज रात्री मेल्यात जाऊ ना आपण मस्त 8 वाजता.
किती वाजता? 8.
आता ओमाची जरा मजा घेतो, त्याला जरा चिडवतो. ओमा, आज आम्ही ना फिरायला गेलो होतो बीचवर. खरोखर हो.
हा, खरंच रे. फोटो टाकेल काय?
आईला विचार ना. खरंच ना. अरे ओमा.
आई होते ना.
हा? मी आणि तेजू गेलो होतो आणि तू घरीच होता. मग आता हा आता
नेला असेल त्या बाप्पाने. आता पाय तो कोई नाही.
का आई? मी आणि तेजूच गेलो होतो, दोघंच जण गेलो होतो आम्ही बीचवर. फोटो दाखव का तुला? हा? नाही दाखव.
नको चिंगाड.
आमच्या राजला त्याच्या शाळेकडनं लॅपटॉप भेटलाय बघा. आणि आमचा राज त्याच्यावर आता व्हिडिओज बघतो आणि लॅपटॉपमध्ये काय टाईप करतो मलाच माहीत नाही, पण बरं आहे तेवढं तरी तो वापरू शकतो लॅपटॉप. आमच्या मॅडमची पोळ्या लाटण्याची कला. आपण आज कुठे गेलो होतो?
बीचवर.
कोणत्या बीचवर गेलो होतो?
केळवा बीचवर.
बघ रे ओमा, कोणत्या बीचवर गेलो तुझ्या? विचार मम्मीला विचार.
कौन सा का?
केळवा बीचवर.
केरलिया.
केळवा बीचवर गेलो होतो फिरायला आज.
मला पण नाही.
आज तुला न्यायचंच नव्हतं आम्हाला, तू ऐकत नाही ना आमचं काहीच, म्हणून दिलं नाही तुला आज. तू आता काय करतोय? तू का पोळ्या करतो काय बायांसारख्या? मम्मीचं बघून ओमा पण लागलाय पोळी बनवायला. क्या हौशी बरोबर आहे काही समजत नाही बा. ए नको रे बाबा ओमा, ते खराब होतंय बेटा, पीठ लावा लागतं ना त्याला.
पीठ
घे.
पीठ दे.
तू घे.
नाही दे.
तू आधी नाशी करशील तर बॉल काढून भेटेल नाही करणार. जाऊ दे. करशील तरच तुझे बॉल काढून भेटेल.
कुठे बॉल रे?
जंगलामध्ये पडला, जंगलात पडेल.
हम्म, जा राज काढून दे.
कुठे पडलाय?
रिक्वेस्ट कर ना मग त्याला, रिक्वेस्ट कर ना तू.
महिन्यातून जाणार का?
रिक्वेस्ट अशी असते का?
काय बोलतो
दिवा लावायला जाणार का मंगळवारी? काढून देऊ का मग?
असं बोल भाऊ, काढून दे.
हात जोडून रिक्वेस्ट करायची असते.
राम राम.
आता आम्ही चाललोय ओमीचा हरवलेला बॉल काढण्यासाठी. बघू कुठे लपवला आहे का हरवला आहे. कोणी?
आम्ही कोणी सोडून टाकला? कोणी सोडला? ज्याने सोडला पहिले.
दगड ओमा नाही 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 बेटा नाही. हा आला बो बॅट घेऊन.
थांब, मी आणतो. काय जेव्हा फिरते तेव्हा मी विकेट कीपर.
असा शाबास, असा बॉल बघून मारायचा. आज वसईमध्ये मेला चालू झाला आहे, त्यामुळे आम्ही आज सगळे बघायला जाणार आहोत. तर त्याचा पूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला उद्या दाखवतो. आम्ही दोघांनी बाहेरून काहीतरी खायला आणलंय. साईसाठी सरप्राईज आहे. हा साईला बोलू. साई बघा, आम्ही काहीतरी खायला आणलंय आज. आज आमच्या साईची आवडती गोष्ट आणली आम्ही खायला. काय साई?
मंचुरियन.
आमच्या साईला मंचुरियन खूप आवडतं. ओमी, तुला आवडतं बेटा मंचुरियन? मोमाने सांगितलं घ्यायला आणि म्हणतो आवडत नाही. आवडत नाही तुला? मग तू खाऊ नको का?
ताटली आण ना.
मेला बरं होता का?
हा पुरा भरेल होता.
अरे बापरे, मला घेऊन जाता रे ओमे मेला म्हणजे या राजाने घेऊन जाता आता मेला पाहिजे
राजा साई.
कोणा कोणा घेऊन जायचं मेल्यात?
राज आणि साई.
बाबा बाबा.
मी, तुम्ही. बाबा.
आजचा ब्लॉग इथपर्यंतच. चला पुन्हा उद्या भेटू, तोपर्यंत बाय. आम्ही घरी जेवताना सगळेजण एकत्र बसूनच जेवतो. आम्हाला सगळ्यांना अशीच सवय आहे. तुम्ही कसे जेवतात माहीत नाही.